वाऱ्याला कुठं बिराड असतं का? काय उच्च कोटीची भाषा आहे महाराज. वारा जसा एका ठिकाणावरती थांबू शकत नाही, तसा हा साधूही एका ठिकाणी थांबू शकत नाही. म्हणजे वारा सर्वत्र भ्रमण करतो, तसा हा अवलिया साधू आहे. त्या ठिकाणी सर्व पाहतात आणि म्हणतात, अरे मला असं वाटते ते उच्छिष्ट खातात ना, त्याच्यापेक्षा आपण काय करू, त्यांना भोजन नेऊन देऊ. मग काय, बंकटलालजी म्हणतात, चला भोजन देऊ त्यांना. आणि मग दामोदर पंत गेले आणि दामोदर पंत कुलकर्णींनी सुंदर असं पात्र आणलं भरलेलं, वरण भात भाजी पोळी, ते पंचपक्वान भरलेलं पात्र आणलं आणि महाराजांना म्हणतात, महाराज भोजन करावे, महाराज आपण भोजन करावे. आणि मग काय, त्यांना उठवावं आणि त्यांना महाराज आसनावरती बसवावं. पंचपक्वानाचं भोजन महाराजांच्या पुढे दिल्या गेलं. महाराजांनी ते भोजन पाहिलं, ते पात्र आणि त्या पात्रावरची सर्व पदार्थ एकत्र केली महाराज. सर्व पदार्थ एकत्र कालवली. कढी भात भाजी पापड भजी काय काय होतं, गुलाबजामुन रसगुल्ले सगळं एकत्र केलं आणि हे पाहायला लागले.
फोटो काढून दादा.
म्हणतात, महाराज हे काय चाललंय? सर्व पाहतच राहिले महाराज.
सुंदर दिसतंय फोटो का.
सर्व पाहत राहिले, साधू कसा खातोय, कसा खातोय पाहतात. ते घेतलं आणि आपल्या मुखात भरलं महाराज. अन्न ब्रह्मेती ऐसी उक्ती. महाराज खायला लागले, सर्व नेत्रांनी पाहतात आणि नेत्राची तृप्ती करतात महाराज. कोण अवलिया असावा, कोण साधू असावा, कोण महात्मा असावा, पण काही तेज लौकिक दिसल्या कारणाने सर्व म्हणतात हा कोणी सामान्य नाही. समुद्र नदी पैगा पाषाण म्हणून लिंगा, नदी समुद्र नवी पैगा, नदी समुद्र नवी पैगा पाषाण म्हणून लिंगा, संत नव्हती जगा मानसा त्यासारखे, संत नव्हती त्या जगा मानसा सारखे. एकदम तरुण मध्ये हा अवलिवा सर्वांच्या दृष्टीस पडला महाराज. रामाची आम्ही रामनवमी करतो, आहे की नाही? आरमोरी या शहरामध्ये मोठमोठ्या वक्त्यांची त्या दिवशी नेत्यांची भाषणं झाली. त्यांनी सांगितलं, आमचं आरमोरी शहर कसं आहे. या आरमोरीमध्ये राम मंदिर आहे आणि या राम मंदिरामध्ये रामनवमी साजरी केली जाते, बरोबर? त्यानंतर भागवत होतंय. या भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण चंद्राची जन्माष्टमी साजरी केली जाते, बरोबर? त्यानंतर शंकराची म्हटलं तर काय? पर्व काय?
शिवरात्र.
शिवरात्री. त्यानंतर देवीची म्हटलं तर जागर केला जातो 9 दिवस, ती म्हणजे नवरात्री.
नवरात्र.
पुन्हा म्हटलं दत्ताची, दत्ता दिगंबरा याहो, सावळा भेट मला द्याहो, दत्ता शिखरावर राही, तयाची वाट मी पाही, दत्ता शिखराचा राजा, तयाला नमस्कार माझा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या दत्ताची दत्त जयंती केली जाते, बरोबर? आणि त्यानंतर गजानन बाबाचा प्रगट दिन म्हटला तर महापुरुष गजानन आधुनिक संत चूडामणी, शके 1800 माघ वद्य सप्तमीला ज्यांचं प्रागट्य केलं. बोलिये संत शिरोमणी गजानन महाराज की. अशा प्रकारे तरुण अवस्थेमध्ये ज्यांचं प्रागट्य या अवलिया संत शिरोमणी गजानन महाराजांचं आहे. गजानन बाबा याप्रमाणे अवतरित झाले आणि संत हेची भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्ष पदाचे. संत कोणास म्हणावे तर ज्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर या षडरिपुंना ज्यांनी जिंकले आहे, सर्व भूत मात्रांविषयी ज्यांच्या अंतकरणात निर्हेतुकी प्रेम व दया वसते, त्या सर्वांच्या कल्याणाच्या सदिच्छा ज्यांच्या अंतकरणात असतात, ठाव देऊन राहिलेली असतात, ते संत असतात. सिद्ध कोटीला पोहोचलेले साधू असे असतात महाराज. आणि अशा प्रकारे या साधूची महती तेव्हा कळाली जेव्हा शीत उच्च.